निजामशाहीच्या जुलमी जोखंडातून मुक्ती मिळवलेल्या आणि स्वातंत्र्याची नवी पहाट बघितलेल्या मराठवाड्यातील जनतेसाठी सर्वोच्च जिव्हाळ्याचा असलेला सोहळा मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आज राज्य सरकारच्या या सर्वोच्च अधिकृत शासकीय कार्यक्रमामध्ये गैरसमजातून एक चुकीचं नेरेटिव्ह राज्यामध्ये जे सेट केलं जात आहे, त्यातून त्या ठिकाणी काळे झेंडे दाखवले, गोंधळ करण्याचा प्रयत्न केला, घोषणाबाजी केली आणि त्या पवित्र कार्यक्रमाला गालबोट लावायचा प्रयत्न केले. परंतु हा जो काही प्रकार घडून आला त्याला दोषी कोण आहे हे या ठिकाणी मूळ आपण बघितलं पाहिजे. तर ह्या सगळ्या प्रकाराला कोण दोषी असेल ते राज्य मंत्रिमंडळातील ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळ जबाबदार आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. कालही छगन भुजबळाची जर पूर्ण पत्रकार परिषद बघितली तर जाती जातीमध्ये कशा पद्धतीने तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचे वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी करतायत, केले आहेत आणि जातीय संघर्षाला चालना मिळेल अशा पद्धतीचं वर्तणूक सातत्यानं ते करतायत. काल तर त्यांनी कहरच केला. मंत्रिमंडळामध्ये जे घेतलेले निर्णय आहेत त्याला डिफर होऊन त्यांनी वेगळ्या पद्धतीची त्या ठिकाणी आकडेवारी द्यायचा आणि माहिती सांगायचा प्रयत्न केला. या माध्यमातून माझ्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाहीर आव्हान आहे, घटनेच्या कलम 164 नव्हे आपण शपथ घेतलेली आहे आणि त्याच कलमाच्या आपल्या ऍडवाइस प्रमाणे या राज्याचे राज्यपाल, कस्टोडियन ऑफ the constitution यांनी मंत्रिमंडळातील आपल्या सहकार्याला शपथ घेतलेली आहे, शपथ दिलेली आहे. आज राज्याचं वातावरण अतिशय ज्वालामुखीच्या स्फोटासारखं झालेलं आहे आणि त्याला आपल्या मंत्रिमंडळातील एक मंत्री, ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळ हे प्रामुख्याने जबाबदार आहेत. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की मंत्रिमंडळामध्ये जे निर्णय होतात त्या निर्णयाच्या विरुद्ध ते बाहेर जाऊन बोलतायत, चुकीचं वातावरण तयार करतायत, समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतायत. म्हणून त्यांच्याकडून सहेतुक ठरवून 164(2) या कलमाचा या ठिकाणी भंग होतोय. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, 164 खाली जो राज्यपालाला आपण ऍडवाइस दिला होता आणि त्यांना मंत्रिमंडळात घेतलं होतं तो आपण परत घ्यावा आणि छगन भुजबळ यांना राज्यपालांनी मंत्रिमंडळातून तातडीने काढावं, यासाठी आपण राज्यपालाला पत्र द्यावं अशी मी आपल्याला जाहीर विनंती या ठिकाणी करतोय. दुसरी एक विनंती आपल्याला करतोय की ओबीसी आरक्षण समिती तातडीने आपण या ठिकाणी भंग केली पाहिजे. ओबीसी आरक्षण समितीचे अध्यक्ष असतील, सदस्य असतील हे जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करतायत, म्हणून आपण ती भंग केली पाहिजे. आणि त्याचबरोबर राज्याच्या हितासाठी मराठा समाजाला प्रोटेक्शन देण्यासाठी काहीही उपयोगाची नसलेली राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली असलेली मराठा आरक्षण विषयक मंत्रिमंडळाची उपसमिती सुद्धा आपण बरखास्त केली पाहिजे. म्हणजे दोन्ही समित्या, मराठा समिती असेल किंवा ओबीसी समिती असेल, या समाजाला त्यांचा काही उपयोग होत नाही, पण तेढ निर्माण करण्याचं काम करतात. आणि माननीय मुख्यमंत्रीजी, या राज्याची जी संस्कृती आहे, ज्ञानोबा तुकोबाची संस्कृती असेल किंवा शाहू फुले आंबेडकरांची संस्कृती असेल, सामाजिक वीण असेल, ही उसवण्याचं काम मोठ्या प्रमाणावर यातून होतंय. हे काही मताच्या गट्ट्यासाठी जरी आपल्याला बरं वाटलं असं, ते अंतिमतः राज्याच्या हिताचं नाही, समाजाच्या हिताचं नाही. म्हणून तातडीने आपण या दोन उपसमित्या बरखास्त कराव्या. आणि त्याचबरोबर 164(2) खाली जो काही गंभीर गुन्हा त्याचं व्हायोलेशन करून छगन भुजबळ करतायत, म्हणून 164 खाली आपण जो ऍडवाइज राज्यपालाला दिला होता तो परत घेऊन भुजबळाची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, अशी मी या ठिकाणी आपल्याला मागणी करतो.